देव.
तुमचं मी मराठी सकाळ भजनी मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आमचा सत्कार केल्याबद्दल असंच सहकार्य करत जावं आम्हाला, हीच इच्छा.
आणि तुम्ही आला
थोडंसं तुम्हाला
हा बोला बोला, ऐका.
बरोबर आमचं काय बोलू नका, तुम्ही आला सेवा या ठिकाणी केला, खरोखरच तुमचं भाग्य आहे.
हां
नमस्कार, की माझं नाव आहे की सोपान मोरे आणि ह्या मंदिराचं सेवेकरी सुद्धा होतं आणि गायडिंग सुद्धा केलं
हां.
ओके.
होतं. तुमचं पहिलं सर्वांचं पहिलं स्वागत आहे.
हां.
ह्या मंदिरामध्ये सेवा केल्याबद्दल मनापासून तुमचा आभार आहे.
हां.
त्यानंतर हे तुम्ही कुठून आला सगळे?
mumbai
mumbai.
आता तुमचं Khidrapur नगरीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
हां हां ते
आता हे जे मंदिर जे आहे तुम्हाला हे 6व्या शतकातलं मंदिर भेटलं जातं. हे 6व्या शतकातलं म्हटलं तर आतापर्यंत आपल्या मंदिराला हे 1400 वर्ष पूर्ण झाले. आता हे जे मंदिर कोणी बांधलं गेलं की मंदिर जे बांधले गेलं की चालुक्य आहेत, यादव आहेत, शिलार आहेत, राष्ट्रकूट आहेत, त्यांच्या राजांनी बांधलेलं हे मंदिर आहे.
हां हां
मंदिरातले खासियत असं आहे की ह्या मंदिराला की शुक्लतीर्थ आणि दक्षिण काशी असं म्हटलं जातं. शुक्लतीर्थ आणि दक्षिण काशी त्याला म्हणायचं कारण येतं की ही दिशा जी आहे ही आमची पूर्व आहे, पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर.
हां. दक्षिण उत्तर.
आता ह्याला शुक्लतीर्थ म्हणायचं कारण की ज्यावेळी तुम्ही वाडीला जाऊन आहात काय जाणार आहात? जाणार आहात की ज्यावेळी तुम्ही वाडीला जातात त्यावेळी तुम्हाला तिथं दोन नद्या लागतात, कृष्णा आणि पंचगंगा नदी लागते. की त्या ज्या नद्या ज्या आहेत ना ते पश्चिमेकडून ती पूर्वेकडे नदी वाहते, इकडून ती इकडे वाहते. त्याच्यानंतर इथं कोपऱ्यावरती थोडीशी उत्तरायण होते, उत्तरायणकडून परत ती दक्षिणेकडे जाते, दक्षिणेकडून परत ती पूर्व आणि पश्चिम होते.
हां.
ज्या ठिकाणी पूर्व पश्चिम होतात त्या ठिकाणी प्राचीन मंदिर आणि त्याला दक्षिण काशी असं म्हटलं जातं.
अच्छा.
की दक्षिण काशी का की पूर्व आणि पश्चिम जे नदी वाहतात त्याला फक्त दक्षिण काशी असं म्हटलं जातं. आणि हा जो भाग आहे तो तुम्हाला दक्षिण दिशेचा हा शेवटचा भाग आहे ह्या मंदिराचा म्हटला जातो.
हां
आता आपण बसलो होतो की ह्या मंदिरामध्ये हा जो स्टोन आहे तो ब्लॅक बेसाल्ट आहे आणि तो सह्याद्री पर्वतातून आणलेला भेटला जातो. तर ह्या मंदिरामध्ये की असे एक गोष्ट आहेत की हे मंदिर तुम्हाला सर्वात मोठं मंदिर भेटलं जातं. की पहिलं जे लागलं जातं तो सभामंडप, नंतर तो पहिला दिसतो तो नगरखाना, त्यानंतर आपल्याला स्वर्गमंडप, सभामंडप, अंतराळ, मग तुम्हाला गाभारा भेटला जातो.
हां.
तुम्ही सर्वजण दर्शन घेतलात, आतमध्ये किती देव आहेत?
हो. आम्ही दर्शन घेता घेता आम्हाला एकच दिवस दिसलं.
दोन.
हा बरं.
shankar.
हे जे मंदिर जे आहे तुम्हाला शंकराचं आणि विष्णूचं मंदिर आहे, ह्यांना कोपेश्वर आणि धोपेश्वर असं म्हटलं जातं.
हां हां.
हे ह्या भारतातलं एकमेव असं मंदिर असेल की ह्या मंदिरामध्ये तुम्हाला नंदी नाही आहे. आता तुम्ही जे स्थान बसलं गेलं ते नंदीचं स्थान आहे.
नाही नाही.
तर त्याच्यानंतर हा नंदी स्थानाचं, त्याच्यानंतर आतमध्ये तुम्हाला विष्णू सुद्धा दिसते आणि विष्णू जे आहेत ते तुम्हाला उभ्या शिळेमध्ये दिसतात.
हे नंदीस्थान. हां.
त्यांना कोपेश्वर आणि धोपेश्वर का म्हणलं जातं की दक्ष प्रजापतीने की सर्वात मोठं यज्ञ केलं होतं, त्या यज्ञाचं नाव होतं की पुत्र कामेष्ट यज्ञ. म्हणजे दक्ष प्रजापतीचा मुलगा नसतो त्यासाठी त्यांनी यज्ञ करतात आणि यज्ञ करत असताना त्यांनी सर्वांना बोलवलं होतं. फक्त बोललं नाही कोणा की shankar आणि सतीला बोललं असतं, हे त्यांच्या मनाविरुद्ध झालेलं लग्न असतं. मग हे यज्ञ झालं ते ठिकाण कुठं होतं तर इथून 12 किलोमीटर म्हणजे कर्नाटकमध्ये ते यज्ञ केलं जातं. इथून तुम्हाला 12 किलोमीटर एडरूमध्ये ह्या ठिकाणी गेलं तर ते यज्ञासारखं तिथं मंदिर दिसलं जातं आणि त्याच्यानंतर इथला नंदी तो तुम्हाला तिथं भेटला जातो.
की दक्ष प्रजापती म्हणतात की आपण सर्वांना आमंत्रण देऊ, फक्त द्यायचं नाही कोणाला की shankar सतीला द्यायचं नसतं. मग त्यांच्या ते मनाविरुद्ध झालेलं लग्न असतं. मग ते कुणाला कळतं? हे नारद मुनीला कळतं. नारद मुनी येतात आणि देवांच्या जवळ सांगतात की तुमचे वडील एवढे मोठे यज्ञ करताना तुम्ही का जात नाही आहे? मग सती म्हणते चला आपण जाऊ. मग देव म्हणतात की बिना आमंत्रण आपण कोणाच्या घरी जायचं नाही आहे, की आपल्याला आमंत्रण होते मग आपण जाऊ म्हणतात. मग त्यानंतर सती हट्ट करते की माझ्या माहेरी जाण्यासाठी मला कशाला कुणाचं आमंत्रण हवं? मग जाताना तो इथला नंदी घेऊन जातात. तिथून तो नंदी येडूर या ठिकाणी गेला जातो. मग येडूर या ठिकाणी जात असताना की दक्ष प्रजापती बघतात तू शंकराचा माणूस म्हणतात त्याला बाहेर थांबवलेलं. तो नंदी ह्याच स्टोनमध्ये तो नंदी उत्तरेकडे त्याचं मुख आहे, तो तिथंच थांबलेला आहे आणि तो नंदी त्या गावच्या इशीच्या बाहेर आहे. तर सतीला आतमध्ये घेतात. आतमध्ये घेतल्यानंतर सतीचा तर अपमान करतात आणि अपमान केल्यानंतर ती रागाने उडते आणि त्या यज्ञामध्ये ती आहुती देते. आहुती दिल्यानंतर shankar तो कोप येतो, म्हणतात त्यांना कोपेश्वर म्हणतात.
हा हा
कोप म्हणजे राग आलेला ईश्वर. मग त्यांनी काय करतात, नृत्य तांडव वगैरे करतात आणि रागाने जटा पडत, जटा पडणार तो वीरभद्र निर्माण होतो आणि त्या वीरभद्र असं म्हणतात की ह्या यज्ञामध्ये कोण कोण आले त्यांचं सर्वांचं मुंडकं उडायचं आणि त्या यज्ञामध्ये टाकायचं. मग देव तेच काम करतात की देवाची आज्ञा असल्यामुळे मग त्यांना शांत होण्यासाठी आतमध्ये जी उभी जी शिळा आहे ते उभी जी शिळा आहे ना तो उभा ना ओढला तो विष्णू आहे, म्हणजे त्यांना धोपेश्वर, धोप म्हणजे देव तुम्ही शांत राहा आणि त्यांना सुद्धा शांत करा. ह्याच्यासाठी ह्या भारतातलं एकमेव असं मंदिर आहे की पूर्वेकडून येणे गाभाऱ्यामध्ये जोपर्यंत तुम्ही दोन पावलं दक्षिणेकडे टाकत नाही आहे तोपर्यंत तुम्हाला दोघांचं दर्शन होत नाही. मग त्यांना कोपेश्वर आणि हे धोपेश्वर म्हटलं जातं. आता तो स्वर्गमंडप जो आहे तो 48 खांबावरती उभा आहे. हा सभामंडप जो आहे तो 60 खांबावरती उभा आहे. अंतराळ जो आहे तो तुम्हाला 6 खांबावरती आणि गाभारा जो आहे तो 12 खांबावरती उभा आहे. आता ह्या स्वर्गमंडपचं वैशिष्ट्य मी एवढे टाळ वगैरे वाजवलं सगळं की आपण म्हणतो ना मंदिरामध्ये, ह्या मंदिरामध्ये तुम्हाला आवाजाचा विको होत नाही, ही खासियत आहे की तुम्ही एकदा बोलला तर भजना शब्द तुम्हाला एकदाच येत होते. की त्याचं कारण येतं की हे गोल्ड डिझाईन आहे की आपण प्रत्येक मंदिरामध्ये जातो, आपण काय म्हणतो
आवाज
आवाज घुमतो, आवाज
ह्याचं की
घुमतो.
घुमतो.
हे जे स्थान असतं ते bhajan कीर्तन गायनसाठी हे स्थान ठेवलं आहे.
हा.
आणि हे जे स्थान आहे ना फक्त 2 इंच उंच आहे, की जर 1 फूट जर असतं त्याला व्हॅल्यू नसती. हे 2 इंच का ह्या सर्वांच्या पेक्षा थोडेसे श्रेष्ठ आहेत म्हणतात ते त्यांचं स्टेज आहे, मग त्याला सभा मंडप हे असं म्हटलं जातं. हे तसं कारण आहे. त्या स्वर्गमंडपाची एक माहिती घेऊ, गोल एक करू मग आपण चला या या मग.
ओके, thank you.
पंढरीनाथ महाराज.
हा, या पुढे पटापट.
हा स्वर्गमंडप आहे आणि हा जो स्वर्गमंडप आहे तो तुम्हाला 48 खांबावरती उभा आहे. आपल्याला सर्वात मोठी संख्या जी आहे ती सिंगल अंकाची ती 9 आहे. पाठीमागे जर पिलर दिसतात ते तुम्हाला 9चे आहेत, तिकडचे 9 आहे, हे 9 आणि हे 9, आणि समोरचे जे दिसतात ते 12 खांब आहेत. आता हे ना हे जे व्यास जे दिसतं हे ते तुम्हाला 13 फुटाचं आहे आणि हे सुद्धा 13 फुटाचं आहे. या मंदिरामध्ये एक दंतकथा फेमस असं आहे की मंदिर एका रात्रीमध्ये बांधलं गेलं असं म्हटलं जातं. की मंदिर एका रात्री नाही, कमीत कमी मंदिराचा जो बांधकामाचा कालावधी आहे त्यामध्ये 400 ते 500 वर्ष हे मंदिर बांधण्यासाठी एवढा कालावधी लागला. मंदिरातला हा जो स्टोन आहे तो ब्लॅक बेसाल्ट आणि तो सह्याद्री पर्वतावर आणलेला भेटला जातो, हा इथला नाही आहे. हे जे Khidrapur गाव आहे ह्या गावाला आपल्याला बेस नाही आहे की तुम्ही ते 100 फूट उकरा, 200 फूट उकरा किंवा 300 फूट उकरा की तुम्हाला इथं लवकर पाणी लागेल, की सुपारी एवढा दगड सुद्धा तुम्हाला इथं लागणार नाही. हे मंदिर तुम्हाला संपूर्ण इंटरलॉक सिस्टमचं मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये खासियत हे जे वरचे जे दिसतात त्यांना अष्टदिक्पाल म्हणतात.
अष्टदिक्पाल म्हणजे प्रत्येक दिशाचा येणारा एक अधिपती असा जातो. आपण थोडं दक्षिणेकडे चालू करू की दक्षिणेचा जो अधिपती असतो त्याला यम असं म्हटलं जातं, तो यम आहे. त्यानंतर आपल्याला तो कार्तिक स्वामी आहे. कार्तिक स्वामी जो असतो तो षडानंद असला जातो. आपल्याला दाखवतो. त्याच्यानंतर तो दिशेचे देव त्याला नैऋत्य असं म्हटलं जातं. आणि त्याचं वाहन जे असतं ते मनुष्याच्या पाठीवर होतो आणि त्याला मनुष्य दाखवलं जातो. तो पश्चिमेचा जो अधिपती असतो त्याला वरुण देव असं म्हटलं जातं. तर ह्या मंदिरावरती 1702 ह्या सालामध्ये की मुघलांनी आक्रमण करून मंदिराची सगळी तोडफोड केलेली आहे. आपल्या maharashtra मध्ये कमीत कमी 46,000 मंदिर तोडले गेले, त्यातलं हे एक मंदिर आहे. त्यानंतर इथं बघितलं तो वरचा एक तोडलेला, त्यानंतर हा कोपरा दिसतो तो तुम्हाला वायुदेव दिसला जातो. आणि वायुदेव झाल्यानंतर उत्तरेचा जो अधिपती येतो त्याला कुबेर असं म्हटलं जातो. कुबेर जो येतो तो घोड्यावर येतो. कुबेर कधी असतो की उत्तरेकडे का की आपण तिजोरी पैसे अडकते ठेवलं जातं ते उत्तरेकडे ठेवलं जातं. त्यानंतर तो दिसतो आपल्याला तो विष्णू आहे आणि विष्णूचं वाहन असतं गरुड म्हणतात, त्याचे तो मानेवर नेतो आणि त्याचं नाक तुम्हाला टोचदार दिसलं जातं. त्यानंतर ईशान्याचा जो अधिपती असतो त्याला शिव असं म्हटलं जातं. ईशान्याचा अधिपती शिव आहे. त्यानंतर हे दोघे असल्यामुळे इथं सर्व म्हणतात की ब्रह्मदेव, की तिथं तो ब्रह्मा येते, तिथं येणारा जो पूर्व दिशेचा अधिपती असतो त्याला सूर्यदेव हा असं म्हटलं जातो, की सॉरी तो इंद्र असा जातो. त्याच्यानंतर इथं जो येतो तो ब्रह्मा येतो आणि तो जो दिसतो तुम्हाला तो अग्नी कोपरा येतो. टोटल हे मेज आहे तर तुम्हाला हे 12 लोक आहेत. आपण आपल्या घरामध्ये ज्यावेळी फंक्शन असतं की आपण काय म्हणतो की आपण सर्वजण जोडीने या, हे सगळे देव तुम्हाला डबल सीट दिसेल. की समोरून तुम्ही बघा त्यांनी समोर आहेत आणि त्यांच्या मागे त्यांची वाईफ आहे. हा तो विष्णू दिसतो बघा मागे, विष्णूच्या मागे त्यांची पत्नी दिसते, शिव दिसतात शिवांच्या मागे, हे सगळे तुम्हाला डबल सीट दिसते. हे बघा तो नैऋत्य आहे, यम आहे, यमाच्या मागे त्यांची पत्नी आहे, अग्नी आहे, हे सगळे डबल सीट दिसतील आपल्याला.
हम्म, हम्म.
ह्या मंदिराचं खास त्याच्यानंतर हे मंदिर तुम्हाला सायन्स म्हणून मंदिर बघितलं जातं. हे सायन्स म्हणायचं कारण येतं ह्या मंदिरामध्ये आपल्याला आपला जो सूर्यदेव असतो तो दक्षिणामा आणि उत्तरनामा करतात. आता सूर्यदेवाचा दक्षिणेचा शेवटचा दिवस तो कुठला आहे? शेवटचा दिवस सूर्यदेवांचा आता उद्या होणार मकर संक्रांत 14 तारीख, 14 तारीख होते.
उद्या होणार संक्रांत. संक्रांतीला.
ह्या मंदिरामध्ये किरणोत्सव होतात.
हम्म.
अरे
हा चंद्र आहे, हा कार्तिक पौर्णिमाला हा चंद्र इथं सेंटरला येतो आपल्याला,
सेंटरला.
त्याचा बरोबर सेंटरला येतो. मी तुम्हाला त्याचे फोटो वगैरे सोडतो सगळे. त्यानंतर ह्या मंदिरामध्ये जे महापूर झालं, हे मंदिर अर्ध पाण्यामध्ये बुडलं जातं आपल्याला.
अच्छा.
हा, आणि जो मी समोर इथे नदी आहे ना कृष्णा नदी, ते 2005, 2019 आणि 21ला जो महापूर झाला, अर्ध मंदिर पाण्यामध्ये आपलं बुडलं होतं.
आपण कृष्णा नदीत आंघोळ केली. कृष्णा नदीमध्ये आंघोळ केली.
अरे बाप.
2000. हो हो हो.
5, 2019 आणि 21 हा सर्वात मोठे
2005ला
पाचला पाच.
महापूर होता.
इथपर्यंत पाणी.
हा इथं सर मंदिर अर्ध पाण्यामध्ये बुडलं होते.
अरे बाप.
त्यानंतर त्या मंदिरामध्ये झिरो डे होतो, की शून्य सावलीचा दिवस.
इथं पूर इथपर्यंत येतो. अच्छा.
मी स्वतः उभा आहे आणि माझी सावली माझ्या पायाखाली आहे आणि फक्त हे 13 फुटाचं व्यास हे तुम्हाला एवढंच उन्हाचा प्रकाश तो दिसला जातो. हे काय. नंतर ह्या मंदिरामध्ये सूर्यकिरण होतं, किरणोत्सव होतो.
हां हां.
जसं महालक्ष्मीला होतं तसं येतं. आता 14 तारखेला महालक्ष्मीला किरणोत्सव होणार आहे, ते मावळत होणार.
हो.
मग जो दक्षिणेचा शेवटचा दिवस तो मकर संक्रांत असतो, त्याच्यामुळे तो उत्तरायण करतो आणि बरोबर ह्या दिशेला ह्या नगारखानाच्या वरून सूर्य उगवतो. मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये 4, 5, 6 मेला इथं सूर्य उगवतो आणि तो महादेवाच्या पिंडीपर्यंत आतपर्यंत तुम्हाला जातो तिथं दर्शन होतं.
हे बघा असं आतपर्यंत तुम्ही आत गाभारा पण ते तिथंपर्यंत जातं आपल्याला त्या मंदिराचं. हे एक खास वैशिष्ट्य ह्या मंदिरामध्ये.
मे महिन्यात.
हा मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये 4, 5, 6 मेला. त्यानंतर ह्या मंदिराला की शुक्लतीर्थ का म्हटलं जातं, ह्याला दक्षिण काशी एक म्हटलं जातं. त्याच्यानंतर ह्या मंदिरातलं एक खासियत असं आहे, ह्या मंदिरातलं हे सेंटर आहे. एक सिंगल कोणीतरी आहे तुमच्यात, एक सिंगल आहे, थोडंसं इथं बरोबर जरा थोडंसं पुढे. तो बाहेर जो दिसतो तो ब्रह्मदेव दिसतो. ह्या दोन्ही खांबातून होतो. इथं विष्णू दिसतो, समोरचे शिव दिसतात. की ह्या तिघांचं दर्शन फक्त इथून होतं, मग त्याला स्वर्ग प्राप्त होतोय आणि त्याला स्वर्ग मंडप हे असं म्हणतात. इथून दर्शन घेणे सागे देव सगळे साक्षात आणि इथून आपण मोक्षाला जातो, म्हणजे स्वर्ग दर्शन स्वर्गातून. ह्या मंदिराचं फक्त इथूनच दिसतं की बाकी तुम्ही उभा राहता तुम्हाला कुठे एक दिसेल आणि एक दिसणार नाही. बघा दर्शन घ्या. त्याच्यानंतर याचे खासियत आणि की तुम्ही कुठल्या दिशेला जाणार आहात, ब्रह्मा, तो विष्णू, तो शिव. आता ह्याच्यातले खास वैशिष्ट्य, तुम्ही कुठल्या दिशेला जाणार आहात की त्या दिशेचे ह्या मंदिरामध्ये इथे गोपुर आहे. आता तुम्ही पश्चिमे केलं तर महालक्ष्मीचं मंदिर हे तुम्हाला असं दिसेल, हे महालक्ष्मीचं मंदिर असं दिसतं.
तिघांचं दर्शन.
त्याच्यानंतर तुम्ही उत्तरेकडे गेलात तर जगन्नाथपुरीचे सगळे मंदिर तुम्हाला असं दिसतील ह्या साईडचं.
हो.
तर तुम्ही ईशान्य दिशेला गेलात तर शिवांचे सगळे मंदिर तसं दिसतील. की तुम्ही ज्या दिशेला जाणार की त्या दिशेला प्रत्येक मंदिराचं ते शिडी तुम्हाला वेगवेगळे भेटेल.
अध्यक्ष, तुमच्या डिपार्टमेंट घ्या.
आणि मंदिर आहे तुम्हाला मयूर शिडी, नागर शिडी, ह्या तिन्हींचं तुम्हाला या मंदिरामध्ये कॉम्बिनेशन केलेलं आहे.
घ्या ना, माझ्याकडे नाही ना. हे आपल्याला त्याने भेट दिलेली आहे, सार्वजनिक आहे, आहे ना.
म्हणून तुम्हाला हे मंदिर भूजल मंदिर भेटलं जातं इथे. आणि हे जे मंदिर आहे ते 92 हत्तीच्या पाठीवरती हे मंदिर उभं आहे, आपलं पाठीवरती उभं आहे. बघा फोटो वगैरे काढू आपला सगळ्यांचा, एक मोबाईल एक द्या.
नाही, हां हां, नाही, यांचा फोटो आहे सोबत आमच्या काढूया.
काढू काढू सर.
रमेश जोशी या. वर वर तोंड कर.
ए, काढायला का बस रे.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. हर हर
महादेव.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
थांबा थांबा, तसंच थांबा, व्हिडिओ काढला.
यार तोंडे वाले.
हा तवरल्या.
ओम नमः शिवाय. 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 हर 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 हर.